सकाळी पत्रकार परिषद घेताना परभणीतील एकूण आरोपींची यादी वाचून दाखवताना मी जुने जाणते पॅन्थर विजयदादा वाकोडे यांचं नाव घेतलं होतं. सकाळच्या पत्रकार परिषदेमध्येही सांगितलं होतं, वय वर्ष 60च्या पुढचा माणूस जो अत्यंत समंजस आहे, जो अनेक आजारांनी ग्रस्त आहे, अशा माणसाचं नाव सुद्धा परभणीच्या FIR मध्ये आहे. 2 मिनिटांपूर्वी विजयदादा वाकोडे यांचं निधन झालंय. परभणीतला एकूण हिंसाचार, जाळपोळ आणि हा तणाव सहन न झाल्यामुळे अजून एक परभणीतला योद्धा चळवळीने गमावलाय. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयजी, आता तरी आपण परभणी प्रकरणाकडे काळजीने लक्ष देऊन संबंधित जे पोलीस अधिकारी आहेत, ज्यांनी स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यांना तातडीने बडतर्फ कराल. प्रश्न समस्त महाराष्ट्रातल्या चळवळीतल्या.